लोकतंत्र के एक जो स्तंभ है पत्रकार भाई, आपका तहे दिल से स्वागत करता हूँ। आज ज़्यादातर मराठी भाषिक लोग हैं महाराष्ट्र में और भिवंडी में भी ग्रामीण भाग जो मराठी लोग हैं, तो मैं आपसे गुजारिश या एक सुझाव देना चाहता हूँ कि मैं मराठी में बोलना ज़्यादा पसंद करूँगा। तर आज माहिती अधिकार दिवस आणि आज आमच्या कार्यालयातील अधिकारी, सहकारी यांच्या सर्व सहकार्याने माहिती अधिकार दिवस या ठिकाणी संपन्न झालेला आहे. माहिती अधिकाराच्या बाबतीत म्हणायचं तर माहिती अधिकार हा पूर्वी नव्हता का? तर माहिती अधिकार होता, परंतु तो ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट या अंतर्गत तो बऱ्याच प्रमाणात या पद्धतीने जी माहिती त्या सिक्रेट्स ॲक्टच्या अंतर्गत दिली जात नव्हती, म्हणजे लाल फितीत होती. परंतु 2005 नंतर ती महाराष्ट्रात, ती पूर्ण भारताचं त्या चळवळीने नेतृत्व केलं. त्या चळवळीच्या निमित्तानं माहिती अधिकार दिवस आणि माहिती अधिकार कायदा त्या निमित्तानं हा प्रसिद्ध झाला आणि मोठ्या प्रमाणावर लोकांना माहिती अधिकार हा प्राप्त झाला. तर माहिती आजच्या काळात सर्वात मोठं शस्त्र आहे आणि सुजाण नागरिक, जागृत नागरिक हा या देशाचा खरा मालक आहे आणि ती संविधानाची ताकद आहे. आमचे मार्गदर्शक अधिकारी श्री वैखंडे सर यांनी म्हणूनच आज माहिती अधिकार पुस्तिकेचं या ठिकाणी प्रकाशन केलेलं आहे. त्यांचे मी आभार मानतो आणि माहिती अधिकाराच्या बाबतीत मला वाटतं एवढी माहिती पुरेशी आहे, तरी मीडियाने मी आभार मानतो आणि जास्तीत जास्त माहिती अधिकाराच्या बाबतीत जनतेला जागृत करून की ते या देशाचे जागरूक नागरिक म्हणून मालक आहेत, याबाबत त्यांनी पुन्हा त्यांचं कर्तव्य अतिशय उत्तमपणे पार पडावं यासाठी या मीडियाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मात्र आढळतो. सोडावा नाद याचा विचार मनी डोकावतो, आशेत आज ना उद्या पुन्हा पुन्हा मी माघारी वळतो. पुन्हा सांगू काय करू जाऊ तरी कुठं, पुन्हा सांगू काय करू जाऊ तरी कुठं, विचार मनात एक तोच तो दिवस रात्र. अडले माहिती विना काम झाले सारी ठप्प, झालो बेजार पुरता अवघा मी गलित गात्र. दस्ताच्या नोंदी आहेत अवघ्याच्या आठ, दस्ताच्या नोंदी आहेत अवघ्याच्या आठ, पण पडेल केव्हा त्यांची नि माझी गाठ. दिवसभर थांबून आज पाहिन वाट, घेतली मनी बांधून घट्ट पक्की कोणगाठ.
लगबग ही रोजची तुझी रे कसली, लगबग ही रोजची तुझी रे कसली, सांगशील मला काय तुझी रे खुशाली.
हो हो, जरूर जरूर जरूर. ते कोरस द्यायचं माझे पाठपाठ म्हणायचं. माहिती चला घ्यावया,
माहिती चला घ्यावया,
हक्क आहे कायद्याचा,
हक्क आहे कायद्याचा,
माहिती जाणून घेऊया,
माहिती जाणून घेऊया, खरे काय ते जाणूया.
खरे काय ते जाणूया, तर तर मित्रा,
तर तर मित्रा,
मला तर आहे फारच बाबा घाई, ऑफिसला होते रोजचीच दांडी, मिळू दे तेवढी आज तरी माहिती, फेरी ही शेवटची ठरो माझ्या नशिबी.
मागितलं केव्हाच्या 2 रजिस्टर नोंदी, रेकॉर्ड चाललं चाललं मोडून 4 दिवस रात्री. हवे ते रजिस्टर फक्त सापडत नाही मात्र, शोधावे तरी कुठे एकच विचार दिवस रात्र. आहे तिथे स्टाफ कमी. मॅडम आहेत का? तिचं सादरीकरण आपल्याला नक्कीच आवडेल अशी आशा करतो आणि ते सादरीकरणात करण्यात येत आहे. मुदतीत माहिती देण्याचे
मुदतीत माहिती देण्याचे
काम होई सोपे फार,
काम होई सोपे फार,
जाणे जो माहिती अधिकार,
जाणे जो माहिती अधिकार,
वारसा हा संविधानाचा,
वारसा हा संविधानाचा,
अधिकार देई माहितीचा,
अधिकार देई माहितीचा,
विचार स्मार्ट प्रशासनाचा
विचार स्मार्ट प्रशासनाचा
अन लोकसनदेचा.
आणि लोकसनदेचा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.
अर्ज एक माहितीचा मनभर देई दिलासा, अर्ज एक माहितीचा मनभर देई दिलासा.
सार्वत्रिक माहितीसाठी, कारण आपल्याला माहितीचा अधिकार आपल्याला माहीत असतो, माहिती अधिकाराच्या कार्यकर्त्यांना माहीत असतो आणि त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना माहीत असतो, परंतु सर्वसामान्य नागरिकाला माहिती व्हावं म्हणून या ठिकाणी आम्हाला विना अधिकाऱ्यांच्या हस्ते माहिती अधिकार पुस्तिका ही नागरिकांसाठी आपण इथे 24 तास उपलब्ध ठेवणार आहोत. तरी आपणास आवाहन करण्यात येत आहे की सर्वसामान्य नागरिकांनी देखील याचा फायदा घ्यावा. तसंच तुम्हाला जे आपल्याबद्दल कुठलीही तरतूद कळली नसेल तर आपल्या अधिकाऱ्यांना
या दिवशी शासकीय सुट्टी असल्याने सदर माहिती अधिकार दिन आज दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री मोरे सर यांनी केले. त्यानंतर या कार्यालयाचे सहाय्यक शिधावाटप अधिकारी श्री वेखंडे सर यांनी एक नाट्य रचले होते. त्या नाट्य सर्व लोकांना वाचून दाखवण्यात आले. त्यानंतर मोरे सरांनी माहिती अधिकाराविषयी माहिती सांगितली. अशा प्रकारे आज त्या कार्यालयामध्ये माहिती अधिकार दिवस संपन्न झाला. मी एवढंच म्हणेल, आभाराचे भार कशाला, आभाराचे भार कशाला, सत्काराचे हार कशाला, हृदयात एकमेकांच्या राहू त्या हृदयाला द्वार कशाला. या उक्तीप्रमाणे आजचा माहिती अधिकार दिवस संपन्न झाला. सर्वांचे आभार मानतो. कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
37 फ भिवंडी येथे आपण आता नुकतंच पाहिलं की माहितीचा अधिकार दिन आज मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपण एक लघुनाटिका पण पाहिली, आपल्या स्टाफनं सादर केलेली. या ठिकाणी एका माहिती पुस्तिकेचं पण आपल्याला जनतेसाठी प्रस्तुती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आजच्या दिनाचं औचित्य साधून माहिती अधिकारातल्या ज्या काही मूलभूत गोष्टी आहेत, जे ठराविक 10-15 मुद्दे आहेत, ते मी थोडक्यात आपल्यापुढे सादर करतो की 15 जून 2005 रोजी केंद्र शासनानं गॅझेटमध्ये सर्वप्रथम याबाबत प्रसिद्धी केलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनानं 22 डिसेंबर 2005 रोजी अधिनियमाचा मराठी अनुवाद शासन राजपत्रात प्रसिद्ध केलेला आहे आणि 12 ऑक्टोबर 2005 रोजी कलम 28 नियम अधिसूचित केलेले आहे. या कायद्यातल्या महत्त्वाच्या तरतुदी अशा की याच्यामध्ये एक स्टॅट्युटरी बॉडी म्हणजे जिथे केंद्रीय माहिती आयोग आणि तसेच राज्यस्तरावर राज्य माहिती आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे, त्यांची अधिकार कार्य ही कायद्यानुसार निश्चित करण्यात आलेली आहेत. त्यानंतर या पुस्तिकेमध्ये आपल्याला माहिती मिळवण्यासाठी नेमकी कार्यपद्धती काय, तुमचे अर्ज वगैरे रिजेक्ट व्हायला नको याबद्दल नमूद केलेलं आहे. माहिती शुल्क, अपीलाची देखील तरतूद केलेली आहे. त्यासाठी पिनल म्हणजे दंडनीय तरतूद सुद्धा केलेली आहे की ज्यांनी वेळेत माहिती दिली नाही त्याबाबत. त्यानंतर माहिती कशाबाबत देता येते त्याबद्दलचं विस्तृत विवेचन केलेलं आहे. अभिलेख म्हणजे काय याच्याबद्दल म्हटलेलं आहे. जी रेकॉर्डवर उपलब्ध आहे तीच माहिती आपल्याला देता येते. त्यानंतर याच्यासाठी प्रचार प्रसार करण्याचा एक अपेक्षा असते शासनातर्फे, ते या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करून ते केलं जातं. त्यानंतर कायद्यातली जी व्याख्या जी आहे की सामग्रीचे प्रमाणात नमुने घेणे, इलेक्ट्रॉनिक स्वरूपातील माहिती म्हणजे माहिती का डिस्कवर जरी माहिती असेल ती सुद्धा तुम्हाला मिळू शकते. रजिस्टरच्या झेरॉक्स कॉपीज वगैरे जे तुम्हाला माहिती त्या तुम्हाला मिळू शकतात. हा अधिकार प्रभावीपणे झाल्यामुळे आपल्याला स्वतःच्या बाबत, स्वतःच्या हितसंबंधाबाबत जी माहिती उपलब्ध असेल, जी सहजासहजी मिळत नसेल ती देखील आपल्याला मिळते. आपल्या वेदना, आपले ग्रीव्हन्सेस हे आपल्याला दूर करून घेता येतात. म्हणजे मुळात कुणीतरी आपल्याला मदत करण्याऐवजी आपणच आपले मदत करते झालं, हे या दिनाचं महत्त्व आहे, हे या कायद्याचं महत्त्व आहे. एवढं अधोरेखित करून मी माझे थोडक्यात दोन शब्द संपवतो. धन्यवाद.